नमस्कार मित्रांनो, आपल्या श्रीवाणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. जसे आहात तसेच राहा, कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला ना तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नका. कुणीतरी खूप छान सांगितलंय, जर नशिबात असेल तर निघून गेलेलं परत येईल, पण नशिबात नसेल तर आलेलंही निघून जाईल. त्यामुळे नको त्या अपेक्षा बाळगू नका. जे मिळते ते सांभाळायला शिका. जीवनाच्या प्रवासात एक गोष्ट नक्की शिकायला मिळते, आधार द्यायला थोडेच पण धक्का मारायला भरपूर लोक येतात. श्वास सोडल्यावर माणूस एकदाच मरतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडल्यावर माणूस रोज थोडा थोडा मरत असतो. कोणत्याही संकटाशिवाय मिळणारे यश हा विजय ठरतो, पण अनेक संकटांशी सामना करून मिळवलेला यश, मिळवलेला विजय हा इतिहास घडवतो. ध्येय सुंदर असते, पण तिथे पोहोचण्यासाठी चालावा लागणारा रस्ता मात्र अवघड असतो. लोक काय म्हणतील याचा जास्त विचार करू नका. लोक तुमच्या तेराव्याला सुद्धा म्हणतील, ऊन जास्त आहे, मठ्ठा ठेवायला पाहिजे होता. धन्यवाद मित्रांनो.